वल्लभनगर समोरील जो डेपो आहे त्याच्यासमोर का महानगरपालिकेचे म्हणजे प्र ह प्रभागाचे अधिकारी दुर्लक्ष करतात, कारण तिथे कचरा डेपो नसताना, राडारोडा टाकण्याची जागा नसताना देखील प्रत्येक विभागातील प्रभागातील राडारोडा हा तिथे टाकला जातो.
समोर.
ही जागा राडारोडा टाकण्याची आहे का, किंवा त्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का, किंवा कळवलेली आहे का की राडारोडा इथं टाकू नका, इथल्या स्थानिक नागरिकांना, लोकांना त्रास होतो त्याचा?
हो, आत्ता नुकतंच आम्ही दोन दिवसापूर्वीच आम्ही त्याची पाहणी केली असताना जो आपला वल्लभनगर एस स्टेशन समोरची जी मोकळी जागा आहे तिथं प्रचंड प्रमाणात तिथं राडारोडा पडलेला, असा ढीगचा ढीग खच पडलेला आहे. आणि आजूबाजूला बघितलं तर तुम्ही सुखवानी प्लाझा, विनीत पा प्लाझा, स्वर्गंगा अशा चांगल्या सोसायटी आहेत. आणि ह्या राडारोड्यामुळे आता पावसाळा जवळ आलेला आहे आणि या पावसामुळं तिथं जो काही तिथलं काही दुर्गंध असेल किंवा घाणीचं हे होणार आहे त्या सर्वांचा परिणाम या नागरिकांच्या आरोग्यावर होणार आहे. आणि तरी सर्व मी माझी विनंती आहे हप्रभागातील अधिकाऱ्यांना, ढाकणे साहेबांना, त्यांच्या आरोग्य विभागाला की हा राडारोडा जो आहे तो जो लवकरात लवकर इथून उचलावा, नाहीतर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये नागरिकांसाठी आजूबाजूला परिसर प्लस या सोसायट्यांना याचा खूप त्रास होणार आहे, त्यांच्या आरोग्याला धोका आहे. त्याचबरोबर आम्ही बावीस पाच दोन हजार चोवीसला या संत तुकाराम नगर असेल, महात्मा फुले नगर असेल, लांडेवाडी असेल, इथले जे नाले आहेत, बाकी इथले जे गटार आहेत हे सुद्धा वारंवार चोकअप होत असतात आणि हे पण साफ नाले मोठे साफ करण्याची त्यांना आम्ही आम्ही अर्ज दिलेला आहे. त्याबरोबर संत तुकाराम नगर येथील सुद्धा इतका ब भयानक ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे की वारंवार दोन दिवसाला चार दिवसाला इथं ड्रेनेजचे प्रॉब्लेम होत असतात, चोकअप होत असतात. आणि आता पावसाळा आल्याने हे सर्व सर्व साफ करून घ्यावे अशी त्यांना आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे आणि ते लवकरात करते एवढीच आमची अपेक्षा आहे.
या अलीकडे पलीकडे कधी केला होता का त्यांनी साफ नाला नाली वगैरे साफ वगैरे साफ आतापर्यंत किती साफ सफाई करण्यात आलेली आहे?
संत तुकाराम नगरचा जर तुम्ही विचार केला तर इथले ड्रेनेजचा इतका भयानक म्हणजे परिस्थिती आहे. साफ करतात, त्यांना सांगितल्यावरती ड्रेनेजचे जे अधिकारी जे आहेत साफ करतात, पण हा चार पाच दिवसाच्या पलीकडे लय तर दहा दिवस पंधरा दिवसात हा सारखा वारंवार होणारा म्हणजे प्रॉब्लेम आहे की इतकं म्हणजे परिस्थिती बेकार आहे की आज जर आप चॉकोपवाले जर क साफ करून गेले तर चार दिवसात त्यांना परत बोलावं लागतं. आणि नागरिक खरंच तुकारामनगरमध्ये अतिशय म्हणजे ते इतके त्रासले आहेत या गोष्टीला. तरी बऱ्याच आपण जवळजवळ आता आपण पाच ते सहा लाईन नवीन टाकून घेतलेले आहेत अधिकाऱ्यांच्या सहकार्याने, पण बरंच अख्ख्या तुकारामनगरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आणि हा प्रॉब्लेम खूप भयानक आहे तुकारामनगरमध्ये सुद्धा आणि लांडेवाडी असन फुलेनगरमध्ये सुद्धा.
अ, खालचे जर प्रभागाचे काम करत नसतील अधिकारी तर तुम्ही वरिष्ठांना वगैरे कळवलेलं आहे का?
मी जर पाहिलं तर मी आता सोमवारच्या आता आचारसंहितामुळे सध्या जनसभा होत नाही, नाहीतर दर सोमवारी जनसभेमध्ये आमचे माझे सगळ्यात जास्त अर्ज असतील जनसभेला. हे सारखे वारंवार इथले जे काही ड्रेनेजचे प्रॉब्लेम असतील किंवा रस्त्यांचे असतील, काही बरेचसे प्रॉब्लेम असतील, हे वारंवार आम्ही घेऊन जातो, पण त्याच्यावर पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. तिथून फक्त होईल असं सांगितलं जातं. काही महात्मा फुलेनगर पाण्याचाच एक आमचा प्रॉब्लेम होता. काही घरं आहेत जी दहा पंधरा घरं खालची जी भीमनगरची, तिथं अक्षरशः एक वर्ष झालं पाणी नाही आहे आणि म्हणजे त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात. आणि आज दोन ते अडीच वर्ष आली तर नगरसेवक म्हणजे प्रशासकीय रा राजवट आहे, पण प्रशासकांना योग्य ते त्यांना म्हणजे काम होत नाही आणि एवढं काय अधिकाऱ्यांकडे लक्ष दिलं जात नाही.
जर अ, तुम्ही जे अर्ज दिलेला आहे आणि त्याच्यावर जर कारवाई पुढे झाली नाही तर तुम्ही काय काय ॲक्शन घेणार?
ॲक्शन काय, जर यांनी समजा आम्हाला योग्य ते आता प्रतिसाद दिला नाही तर आम्ही युवा सेनेतर्फे आता त्यांना आता जस्ट आता आम्ही लाईटीवाल्यांनाच वॉर्निंग देऊन आलो की जर का आमची जी काही मागणी आहे ते पूर्ण झाल्या नाही किंवा नागरिकांना जर सतत हाल होत राहिले, त्यांना जर हा त्रास होत राहिला तर आम्ही नक्कीच मोठं आंदोलन उभं करू.
लाईटीवाल्यांना कडे काय मागणी केला? लाईट एम महानगरपालिकेच्या विद्युत विभागाकडे काय मागणी केली?
म्हणजे मागच्या दोन महिन्यात मागचे दोन महिने झाले लाईटीचा लपंडाव चालू आहे, कारण की एवढा उन्हाळा आहे, म्हणजे मार्च एप्रिल मे हे उन्हाळाच आहे, पण या दोन तीन महिन्यातच सारखे दिवसातून कधी कधी तर बारा बारा तास लाईट जाती, सारखे लाईटीचे लपंडाव चालू असतात. त्याच्यामध्ये क घरात उपकरणं असतात, ते उडण्याची पण भीती असते आणि घरात लहान मुलं आहेत, परत काही दुकानदार आहेत, त्यांचे जे पदार्थ जे आहेत, दूध असतील, दही असतील, म्हणजे हे जर लाईट नसले तर खराब होण्याची शक्यता, असं बरेच म्हणजे प्रॉब्लेम आहेत. आणि मागच्या तर महिन्यामध्ये एप्रिलमध्ये लाईटीची सारखे लपंडाव चालू होते आणि काही दिवसात तर चार चार तास लाईट नसायची. आणि जर आपण लाईटीचं बिल कधी थकवलं तर हे एक मिनटं मागं पुढं बघत नाही कट करायला. मग हे लोकं सगळे पैसे भरत असताना तुम्ही त्यांना असा का त्रास देता, हा त्यांना आमचा सवाल होता.
रस्त्यावरच्या पोलच्या संदर्भात काय म्हणायचं, लाईटीच्या संदर्भात?
लाईटीच्या संदर्भात पोलच्या बघितलं मॅडम तर बरेचसे पोल असे आहेत की ते फक्त नावाला आहेत, त्यांच्यावरती लाईट नसतात. त्यांना वारंवार आम्हाला सांगावं लागतं की इथली लाईट गेली किंवा इथली नाही आहे. तर हे प्रशासक आधी यांचं काम आहे की लाईटीचे पोल कुठले बंद आहेत, कुठले चालू आहेत. आता इथले म्हणजे राणेसाहेब आहेत, यांना आम्ही लगेच कुठला पोल नसला म्हणजे बंद असला लगेच कळवतो, येऊन ते चालू करतात. पण हे त्यांचं काम आहे. असे कितीतरी शहरातले आम्ही असे पाहतो की ते पोल बंद आहेत म्हणजे नावाला आहेत, तर हे त्यांचं काम आहे, त्यांनी चोख बजावलं पाहिजे.
या सगळ्या अर्जांवरती ॲक्शन घेणार आपण, आंदोलन उभं करणार.
हो नक्कीच, जर त्यांनी याच्यावरती जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या काळात मोठं आंदोलन आम्ही करू.